नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा चिमण्यांना आणि घोटच्या सर्जानं एवढ्या मोठ्या मैदानात पुन्हा एकदा एक नंबरचा मानकर केलेत. आणि दादा, आजचं नियोजन कसं होतं?
नियोजन म्हणजे आठ दिवस पूर्वीच झालं होतं. ते गायना मिळून नियोजन केलं होतं.
पण आ
शाकीर आम्ही शेख मी.
आज सगळे टॉपचे नंदी होते.
हां हां.
सकाळी इथं आल्यावर सगळ्यांनी कळलं टॉपचे नंदी आहेत. काय वाटलं सकाळचं वातावरण काय होतं?
सकाळी बी समजा बा चांगलंच वातावरण होतं. पावसाने लई मोठी साथ दिली, त्या हिशोबाने कार्यक्रम झाला व्यवस्थित एकदम.
पण जेव्हा चिमण्या का
नानाने लई खिस्ता खाल्ली या मैदानासाठी व त्यांचे मी लई मनापासून आभार मानतो नानाचे.
जेव्हा कासेगावात तुम्ही पहिल्यांदा चिमण्याला आणला, मग कोणाला माहीत नव्हतं चिमण्या कसा पळतोय, चिमण्या कोणाबरोबर पळतोय.
हो. हा हा.
पण जेव्हा एवढ्या गाड्यात चिमण्यानं एक नंबर केला तेव्हापासून चिमण्या चिमण्या करायला लागले.
हो हो.
काय सांगशील?
आता समजा बा इकडं आपण पहिल्यांदा चालू होतो, आपल्याला काही जजमेंट नव्हतं, पण आपला बैल पळणार होता पायऱ्यामुळं समजा बा थोडंफार उन्नीस बीस झालं. जेव्हा बैल लागला तेव्हा चिमण्या उजेडात आला एकदम.
पण चिमण्यानं तुम्हाला आजपर्यंत नाराज कधी केला नाही.
नाही नाही, नाराज म्हणजे कुठल्याच मैदानाला नाही केला. सेकंदला पळायचा तिथं एक करायचा कोणला घेऊन.
पण आज तिने फेरं सुट्टा पाहिला, काय सांगशील ना?
हा, चांगला पळाला. सर्जानी पण भरपूर साथ दिली त्याला. लई गाडी एकदम छान पळाली.
पण तुमचं नियोजन कसं झालं चिमण्याचं आणि घोटचं सर्जाचं? किती दिवस नियोजन झालं होते?
हे आठ दिवस पूर्वी नियोजन झालं ते.
आठ दिवस पूर्वी.
हो.
पण दोन्ही बी अतिशय सुंदर गाडीच पाहिली.
हो, लय गाडी पळाली भारी.
आता एवढं मोठं हिंद केसरीचं मैदान येतं, काय हीच गाडी आपल्याला पळताना दिसेल का?
बघू आता काय नियोजन करू व्यवस्थित बसून. जर सा सगळ्यांचं मत एक असलं तर मग पळू ही गाडी.
सातारा जिल्ह्यामध्ये तुमच्या दोन बैलांना धुमाकूळ घातला होता, सम्राटना राजांना.
हो हो.
ती जोडी मैदानात तेव्हा नंतर लगेच दुसरा कमबॅक आपल्याला चिका दिसला, त्या जोडीबद्दल काय सांगशील?
हा. आता समजा बा ती जोडी बी आता पळणार आहे. सिम समजा सम्राट आणि राजा बी चांगला जुगा आहे त्या गाडीचा बी, गाडीच पळते ती. पण ते सम्राटला थोडा आजार आहे, त्याच्यामुळं मग सम्राट आणला नाही बाजू.
इकडे किती दिवस झाला तुम्ही आलाय
आम्ही तीन तारखेला आलो होते.
इकडं?
हो.
तीन तारखेनंतर म्हणजे पहिलंच मैदान केलं तीन तारखेनंतर.
हा, पहिलंच पहिलंच.
आता आज संध्या तुम्ही गावाला रवाना होणार आहे.
हा, गावाला जाणार.
तिकडे काय नेमके काय असतं कार्यक्रम, म्हणजे काय असतं?
कार्यक्रम म्हणजे सण आहे आमचा हे बकरीद म्हणजे ना, समजा ही देवाला बोकड बिकड कापतो त्या हिशोबाने.
हां, पण आज सगळ्यांनी प्रकाश होत्या. आज लय जणांच्या घोटचा सर्जा कोणाबरोबर पेहराय कोणाला माहीत नव्हतं नक्की. पण जेव्हा गाडी खाली आली गटाला तो का आले की चिमण्या आणि बकासूर आहे, लय लोक खुश होते की
आता सणाचं म्हणजे लय मोठा गिफ्ट दिला चिमण्याने, लय सण एकदम झिंगाट होणार.
अशा किरब. पण आज जेव्हा सीमेला कळलं की दुसरा ड्रायव्हर कोण बसणार आहे, पण जेव्हा कळालं की बबलू चाचा बसणार आहे, काय मनात काय होतं, कशी दोन्ही गाडी एकाच गटात आले.
हा. हा, नाही मनात काही नव्हतं आपल्याला, आपल्या चिमण्यावर विश्वास होता. कोणी ड्रायव्हर बसलं तर बा तो लागणार म्हणजे लागणार सुट्टा.
बबलू चाचा एवढं म्हणजे एवढं शांत ड्रायव्हर आहेत, त्यांनी अतिशय सुंदर गाडी मारली.
हो हो. लय गाडी छान आणली त्याने.
पण नंतर काय डिसिजन आलं की पुन्हा शाकीरभाई फायनलला गाडीला बसला.
आता मग शाकीर म्हणे मी आणतो, मग त्यांना नाराज नाही केलं, शाकीर बसलो मग.
हे पण शाकीरभाईने बी अतिशय तुळशी शेजारी कॉकटेल होता.
हा. बाबलू चाचा म्हणे तसं काही नाही, तुम्ही आणा म्हणे, काही अडचण नाही. ते सुद्धा असे नाराज नाही झाले.
बबलू चाचा राजा माणूस आहे आणि शाकीरभाई खरोखर इकडे येऊन हिंद केसरी त्यांनी नाव आपल्या किताब मिळालं.
हो, लय एक नंबर माणूस.
काय सांगशील शाकीरभाईसाठी?
हो. तर शाकीर भाई ना म्हणजे लय नाव कमवून घेतलं एकदम.
पुन्हा रा आपल्याला राजा आणि अं, मथुरची गाडी आपल्याला बघायला भेटली होती, मग तिथे बी काटाकाटी लढत भेटली कोरेगावच्या मैदानात.
हो. हां.
आणि तीच गाडी आपल्याला पेडगावच्या मैदानात पळताना दिसेल का?
दिसन एखाद्या वेळेस तीच गाडी राहणार.
तीच राहील.
हो.
पण अजून अं, चिमण्याचं कसं काय नियोजन आहे?
चिमण्याचं नियोजन चांगलंच राहील, अजून काही झालं नाही नियोजन पेडगावचं, करू चांगलंच नियोजन.
आज एवढी एक चार फुटाची ट्रॉफी असतो मी घरी जाणार घेऊन.
हो.
आज घरचं खरोखर असं की खु सगळी बघत असतील नेमकं काय चिमण्यानं आपल्या, आणि फक्त आज सेमी
हो हो सगळे सगळे हो सगळे लावी बघतो, सगळं अख्खं गाव लावी बघत होतं.
सगळं.
हो.
मग काय ना सांगतो, आज ही ट्रॉफी एवढी मोठी घेऊन जाणार तुम्ही?
काही आनंद झाला एकदम.
बघा मित्रांनो, खरोखर असा बैल प्रत्येक दावणीला लागला पाहिजे. कोण चिमण्या, कुठला सम्राट, कुठला राजा, कुठली माणसं, कोण कोणाला ओळखत नव्हतं. बघा ह्या बैलाच्या नुसार आपल्याला कुठं कुठपत्र माणसं पोचली, एवढी लोक प्रेक्षक ह्या बैलासाठी बघा येतात. आणि खरोखर मित्रांनो असा प्रत्येक बैला दावणीला लागला पाहिजे. दादा खरोखर शुभेच्छा तुम्हाला इथून पुढे वाटचाल आपल्या दोन चॅनल शब्द बोला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
ओके.